आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
140 रुपये, 50 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 79 रुपये, 180 रुपये, डबल बी. 140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 165 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 175 रुपये, डबल बी. 160 रुपये, 61 रुपये, 162 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 175 रुपये, डबल बी. 140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 174 रुपये, 175 रुपये, डबल बी. रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 165 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 172 रुपये, 173 रुपये, 74 रुपये, डबल बी. 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 165 रुपये, 68 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 173 रुपये, 174 रुपये, डबल बी. 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 81 रुपये, 182 रुपये, 83 रुपये, 185 रुपये, डबल बी. 73 रुपये, 77 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, डबल बी. 160 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 89 रुपये, 190 रुपये, 190 रुपये, डबल बी.
140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 170 रुपये, 170 रुपये डबल पी. 160 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 81 रुपये, 185 रुपये डबल पी. 140 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 155 रुपये रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 63 रुपये, 64 रुपये, 165 रुपये, 165 रुपये डबल पी. 140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 174 रुपये डबल पी.
मोबाईल बंद पडायचा.
173 रुपये, 174 रुपये डबल पी. 72 रुपये, 73 रुपये, 173 रुपये डबल पी.